नमस्कार मंडळी, आज आपण बघतोय की साजूक तूप घरी कसं करायचं, ते सुद्धा अगदी पारंपरिक पद्धतीने. या पद्धतीमध्ये आपण साईला व्यवस्थित विरजण लावून तूप बनवणार आहे. यामुळे काय होते, तुपाची चव छान येते, राहिलेलं ताकही छान राहतं. तर यासाठी आपण दूध जे घेतो ते फुल फॅट मिल्क किंवा डेअरीमधलं जे चांगलं दूध असेल ते घरी आल्यावर छान गरम करायचं. गरम केल्यावर थंड झाल्यावर फ्रीजमध्ये ठेवायचं. एक रात्रभर किंवा पाच सहा तास तरी कमीत कमी फ्रीजमध्ये ठेवायचं, म्हणजे त्याला छान दाट जाड अशी साय येते. आता ही साय काय करायची, एका भांड्यामध्ये आपल्याला जमा करायची. तर एका भांड्यामध्ये आपण साय घालून घ्यायची आहे आणि त्याला विरजण लावायचं. विरजण लावताना जे दही घेतो आपण ते घरचं दही असावं किंवा डेअरीमधलं असावं. तुम्ही जर पॅकेटच्या दवा दह्याचं जर विरजण लावलं तर विरजण लागत नाही, आपलं कडसर होतं. आणि आपण रोज त्यामध्ये साय घालायची आहे. तर साय घातल्यावर मात्र एक लक्षात ठेवायचं, रोज ते जे मिश्रण आहे म्हणजे साय आणि आपण लावलेलं विरजण हे छानपैकी एकत्र करायचं. रोजची साय खालवर करत राहायची, त्यामुळे काय होतं पूर्ण आपल्या साईला छान विरजण लागतं. जर तुम्ही रोज वरतून फक्त जर साय घालत राहिली तर वरची साय काय होते, कधी कधी कडसर होण्याची शक्यता ते विरजण न लागण्यामुळे. आणि मी भांडं फ्रीजमध्येच ठेवते. ज्या दिवशी तुम्हाला लोणी काढायचं असेल त्याच्या आधी जो आपला जी साय असेल ती एक तीन ते चार तास आधी तर फ्रीजच्या बाहेर काढून ठेवायची. म्हणजे मी सकाळीच बाहेर काढून ठेवते आणि त्यानंतर एक तीन ते चार तासांनी आपण त्या त्याला अशा तऱ्हेने रवीच्या साहाय्याने घुसळून घ्यायचं आहे. अगदी दोन मिनिटात तुमचं लोणी मिळतं. अगदी मिक्सरला लावायची सुद्धा गरज नाही, चमच्याच्या साहाय्याने सुद्धा निघतं, पण मी रवीच्या साहाय्याने कर लोणीवर दिसायला लागल्यावरच त्यामध्ये पाणी घालायचं. जर उन्हाळा असेल तर फ्रीजचं पाणी घाला, हिवाळा किंवा दुसऱ्या दिवसांमध्ये तुम्ही नॉर्मल टेम्परेचरचं पाणी घातलं तरी चालेल. मी अगदी आपलं रोजचं पाणी घातलेलं आहे, कारण आता हे पावसाळ्याचे दिवस आहे, वातावरणात बऱ्यापैकी गारवा आहे. त्यानंतर हे लोणी काढून ठेवायचं, ताक वेगळं करायचं. हे ताक गोडसर चवीचं ताक आहे, अजून फार आंबट नाही झालं, त्यामुळे थोड्या वेळ जर बाहेर ठेवलं तर छानपैकी आंबट होतं. त्याची तुम्ही कढी करू शकतात किंवा तसंही ते पिऊ शकतात मीठ घालून. आता हे जे लोणी आहे ना हे दोन ते तीन पाण्याने धुवून घ्यायचं, जेणेकरून काय होतं आपली बेरी फार निघत नाही. तर ताक बाजूला ठेवलं आहे आपण. आता हे लोणी कडवायला ठेवायचं. लोणी कडवताना लक्षात ठेवायचे गॅसची पॉवर मिडियम टू लोच असली पाहिजे. जे भांडं असतं ना ते पण जरासं मोठं भांडं घ्या, म्हणजे तुमचं जेव्हा आपण तूप तापवायला ठेवतो तेव्हा ते भरभर भरभर उतू जाणार नाही. त्यामुळे भांडं शक्यतो मोठ्या आकाराचं भांडं घ्यायचं, म्हणजे त्यामुळे आपलं जे लोणी आहे ते उतू जाणार नाही आणि मध्ये मध्ये ढवळत जरी राहिलं तरी चालेल. तर बघा आता आपलं हे लोणी जे आहे ना हे मीडियम गॅसवर आपण उबलं, मोठ्या गॅसवर तर मुळीच करायचं नाही. हळूहळू त्यापासून जर तूप सुटायला म्हणजे तूप वेगळं व्हायला सुरुवात होते. शक्यतो जेव्हा तुम्ही लोणी कढवत असाल तर आजूबाजूलाच असायला पाहिजे, नाहीतर काय होतं, एक तर लोणी उतू जायची शक्यता असते किंवा ते करपायची सुद्धा शक्यता असते. कारण फार लवकर ते एकदा लोणी वेगळं झालं, तूप वेगळं झालं की करपायची शक्यता असते. त्यामुळे शक्यतो पोळ्या करताना किंवा किचनची काही कामं करतानाच आपण ते तापवायला घ्यायचं. आता बघा त्यापासून तूप वेगळं व्हायला सुरुवात झालेली आहे, परंतु परफेक्ट वेग कोणची ते सांगते. बघा आता तूप छान वेगळं झालेलं आहे, परंतु आपलं पूर्णपणे वेगळं झालं नाही. ही जी आपली जी बेरी आहे ना हिला हलकासा मस्त ब्राउनिश रंग यायला लागला की तेव्हा समजायचं की आपलं तूप छान कडलं गेलेलं आहे. आता बघा तूप त्यापासून पूर्ण वेगळं झालं, पण बेरीचा रंग अजूनही पूर्ण पांढरा आहे, त्यामुळे अजून थोडा वेळ आपण त्याला कडवून घेऊया. जर तुम्हाला यात विड्याचं पान टाकायचं असेल तुम्ही विड्याचं पान टाकू शकता. ते छान म्हणजे कडक झालं की ते बाजूला काढायचं. काही जण यामध्ये दालचिनी टाकतात किंवा मिठाची कणी टाकतात, मी काहीही टाकत नाही, तरीसुद्धा माझं लोण्याला सुंदर असा मस्त सुगंध येतो आणि छान कणीसुद्धा सुटते. तर हे यासाठी की जेव्हा आपण छान विरजवून करतो ना तेव्हा करतो. दुसरं असं की खूप जण ती भांडं जे आहेत ना ते फ्रीझरमध्ये ठेवतात, ते फ्रीझरमध्ये ठेवायची गरज नाही, ते फ्रीजमध्ये ठेवलं तरीसुद्धा चालेल. आता बघा आपलं बाजूनी कडेनी ते छान लालसर त्याला एक रंग आलेला आहे, तेव्हा आपण गॅस बंद करायचा, कारण अजून ते गरम असतं त्यामुळे अजून थोडा वेळ ते काय होतं त्याचा रंग बदलतो. त्यामुळे मी गॅस बंद केला आहे तरीसुद्धा त्याचं टेम्परेचर जास्त आहे, त्याला बघा अजूनही बुडबुडे येतात आहे आणि आपलं अगदी परफेक्ट कडलं गेलं. असं जर तूप कडलं गेलं तर ते शेल्फ लाईफ म्हणजे बरेच दिवस ते टिकतं. पण तूप तापवताना नेहमी तुम्ही तूप साठवताना नेहमी तुम्ही ते स्टीलच्या भांड्यात किंवा काचेच्या भांड्यात सांडवा, म्हणजे त्याची ते अजून जास्त दिवस छान टिकतं. त्यामुळे आता हे छान गॅस बंद केलेलं आहे. थंड थोडंसं थंड झालं की मी ते छान गाळून स्टीलच्या डब्यात ठेवते की आपलं तूप तयार आहे. खाली राहिलेल्या बेरीपासून लाडू किंवा मिठाई करू शकता.